नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सगळ्यांचं आठवणमध्ये स्वागत आहे. नेहमीप्रमाणे मी पुन्हा आठवणमध्ये तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. पण आजचा व्हिडिओ ह्या कोष्टी आजींच्या निगडीत आहे. कारण कोष्टी आजींचा जेव्हा आम्ही सत्कार करायला त्यांच्याकडे गेलो आणि सत्कार झाल्याबरोबर आम्हाला त्यांच्या सुनेने सांगितलं की तुम्हाला 2 मिनिटासाठी कमलताई व्यवहारेंनी त्यांच्या ऑफिसवर बोलवलेलं आहे. तेव्हा आम्ही म्हटलं, अरे बापरे, माजी महापौरांनी ऑफिसवर बोलवलंय, आम्हाला काही कळलं नाही. आम्ही ताबडतोब पॅकअप केलं आणि त्यांच्या ऑफिसला गेलो. ऑफिसला गेल्यावरती आम्ही जे चित्र पाहिलं तिथे त्या लोकांचे प्रश्न सोडवत बसलेल्या होत्या. अगदी साध्या, छान, शांत आणि त्यांचं सगळं चाललेलं होतं काम. आम्ही जाता क्षणी त्यांनी आम्हाला बसायला 2 खुर्च्या दिल्या आणि सांगितलं की काय चहा कॉफी घेणार का? ताबडतोब त्यांनी चहा मागवला आणि आम्हाला विचारलं की तुम्ही हा आठवण चॅनल कशासाठी चालू केलाय? आम्ही सांगितलं, आठवण चॅनल का चालू करण्यामागचं आमचं एकच उद्दिष्ट आहे. आम्हाला प्रत्येक माणसाच्या म्हणजेच अशा सगळ्या व्यक्ती हव्या आहेत ज्यांच्या मनामध्ये खूप काही आहे, आयुष्यभर ते बोलू शकलेले नाहीत. त्यांच्या सगळ्या आठवणी, जशा सुखाच्या असतील, दुःखाच्या असतील, अपयशाच्या, निराशेच्या, आनंदाच्या, सुखाच्या, अनुभूतींच्या, अनुभवांच्या, देवाच्या, भूताच्या, अशा कुठल्याही आठवणी त्यांच्या मनात दबल्या असतील आणि त्या आयुष्यभर जर कोणाला सांगू शकले नसतील तर त्यांनी ते एकदा सांगून मोकळं व्हावं. किंवा ज्यांना आयुष्यात कुठेच बोलण्याची संधी मिळाली नसेल अशा सगळ्या प्रेक्षकांनी आम्हाला सांगावं, आम्ही नक्कीच त्यांचा व्हिडिओ तयार करून आठवण चॅनलवर प्रसारित करू. असं जेव्हा आम्ही सांगितलं तेव्हा ते म्हटले, अरे बापरे, म्हणजे तुम्ही सामान्य माणसांच्या घरात जाता? तेव्हा ते आम्ही म्हटलं, हो, आम्ही सामान्य माणसांच्याच घरात जातो. ते म्हटले, अरे वा, खूप चांगलं कार्य आहे तुमचं, कारण आतापर्यंत मी सेलिब्रिटीजच्या मागे धावताना पाहिले लोकांना आणि तुम्ही तर सामान्यांच्या व्हिडिओ करताय, म्हणजे मोठं कार्य करताय. असं म्हटल्याबरोबर मलाही त्यांचं फार कौतुक वाटलं. आणि आमची ही छोटीशी मुलाखत संपताच चहा वगैरे झाला आणि मी त्यांना म्हटलं की ताई, तुम्ही देखील आम्हाला एक व्हिडिओ देता का? तेव्हा त्या क्षणी ताबडतोब ते म्हटले की तुमचा सेटअप लावा आणि व्हिडिओ स्टार्ट करा. आम्ही ताबडतोब त्यांचा व्हिडिओ स्टार्ट केला. अवघ्या 10 मिनिटात, 12 मिनिटात त्यांनी त्यांचा जीवन प्रवास सांगितला आणि तोच जीवन प्रवास आज मी आपल्यासमोर घेऊन आलेली आहे. तर भेटूयात आजच्या आपल्या पाहुण्या माजी महापौर कमलताई व्यवहारे.
नमस्कार, माझं नाव कमल व्यवहारे आहे. मी तुमच्या आठवणी या चॅनेलचं मनापासून या ठिकाणी स्वागत करते. तुम्हालाही मनापासून शुभेच्छा देते की तुम्ही एक महिला असून एक चॅनल सुरू केले आणि जे लोकांसमोर येत नाहीत त्यांना लोकांसमोर येण्याची संधी तुम्ही त्यांना देताय, त्याबद्दल तुमचं मनापासून मी या ठिकाणी स्वागत करते आणि तुमच्या आठवणी चॅनलला मनापासून शुभेच्छा व्यक्त करते.
खरं म्हणजे तुम्ही इतके अचानक आलात, पण तरीसुद्धा तुमच्याकडे पाहिल्यानंतर, दोघींच्याकडे सुद्धा पाहिल्यानंतर मला सुद्धा थोडी ऊर्जा आली की बाबा आपण सुद्धा सहकार्य केलं पाहिजे, आपण सुद्धा त्यांच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. अतिशय चांगलं काम तुम्ही या माध्यमातून करताय. मी माझा थोडासा परिचय या ठिकाणी देते की मी कमल व्यवहारे, मला माझं शिक्षण अतिशय म्हणजे ग्रामीण भागामध्ये झालं पहिल्यांदा आणि नंतर धुळ्यासारख्या शहरामध्ये SSCपर्यंत, म्हणजे जुनी SSC 11वीची माझी झाली. आमची लास्ट बॅच होती. घरामध्ये आम्हाला सांगितलं गेलं की नापास झालं तर 10वीमध्ये बसावं लागेल, त्यामुळं आम्हाला 11वीची परीक्षा काही कुठलंही साधनं उपलब्ध नसताना सुद्धा आम्ही खूप अभ्यास करून 11वीची परीक्षा पास झालो. खूप चांगल्या मार्क त्याच्यामध्ये मिळाले. पण नंतर कसं आमच्या एजमध्ये 17-18व्या वर्षी लग्न करायचे, 17व्या वर्षी लग्न झालं, त्यामुळं धुळे सोडावं लागलं. मग पुण्यामध्ये आलो लग्न झाल्यावर. पुण्यामध्ये आल्यानंतर मिस्टरांना सामाजिक कार्याची आवड होते, त्यामुळं मी थोडीशी अशी त्यांच्याबरोबर बाहेर पडायला लागले आणि मग आम्हाला पण वाटायला लागलं की आपण ग्रॅज्युएशन पूर्ण करावं, म्हणून मी SNDTला ॲडमिशन घेतली. तेव्हा त्यांची पण एक ॲड आली होती की जे जुनी 11वी SSC झालेले आहेत त्यांना ही शेवटची संधी की तुम्हाला FYBAला बसता येईल म्हणून. आणि म्हणून मी त्यांच्याकडे ॲडमिशन घेतली आणि 3-3 बस बदलून मी SNDTला माझं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आणि फर्स्ट क्लास मला मिळाला. तेव्हा माझ्या मिस्टरांना सुद्धा कौतुक वाटलं की बाबा इतक्या 3 बस बदलून घरातलं सगळं उरकून हिने फर्स्ट क्लास मिळवला. आणि मला सुद्धा अपेक्षित नसताना मला फर्स्ट क्लास मिळाला आणि जॉग्रफीसारखा मी स्पेशल विषय घेतला होता, त्याच्यामध्ये मला फर्स्ट क्लास मिळाला. मग इथून माझी अशी शैक्षणिक आणि सामाजिक कार्याला माझी सुरुवात झाली. मग मी 92ला म्हणजे सामाजिक कार्य करत असतानाच मी पक्षाशी अटॅच झाले, काँग्रेस पक्षाशी. आणि सामाजिक कार्य करत असताना पक्षाच्या संघटनेमध्ये वगैरे काम करत असताना मला 1992ला महानगरपालिकेचं तिकीट मिळालं आणि त्याच्यामध्ये मी नगरसेवक म्हणून निवडून आले. पण मला निवडून देताना ह्या ज्या परिसरामध्ये निवडून आले त्या भागामध्ये मला कुणी ओळखत पण नव्हते किंवा माझ्या कार्याचा त्यांना अनुभव पण नव्हता, तरीसुद्धा त्या लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि मला निवडून दिलं. पण मी सलग त्यांच्या विश्वासाला पात्र राहिले आणि पात्र अशासाठी राहिले की मी ज्या परिस्थितीमधून ह्याच्यामध्ये आले होते त्यामुळे हा सगळा जो भाग आमचा पूर्व भाग होता हा सर्वसामान्यांचा आणि अतिशय कष्टकरी लोकांचा हा भाग आहे. मग ह्यांना सुद्धा आपल्या काही ह्याचा उपयोग झाला, आपल्या ज्ञानाचा म्हणा किंवा आपल्या कार्याचा उपयोग झाला, तर त्या माध्यमातून मी या ठिकाणी काम करायला लागले. त्यांच्या काही अडीअडचणी असतील, त्यांच्या शैक्षणिक काही गरजा असतील किंवा नोकरीच्या संदर्भात काही अडचणी असतील किंवा काही त्यांना महिलांना शिकायचं असेल, अशा गोष्टीच्या माध्यमातून आम्ही त्यांना मदत करायला सुरुवात केली. निवडून आल्यानंतर एकतर 20% राजकारण आणि 80% समाजकारण मी नेहमी केलं. पक्ष पण ज्या दिवशी फॉर्म भरत होते त्या दिवशीपासून निवडून येईपर्यंत फॉर्म नंतर मी जे ह्या भागातले माझे सगळे नागरिक आहेत ते माझेच आहेत, माझे मतदार आहेत आणि त्यांच्यासाठी मला काम करायचं, हाच मी डोळ्यासमोर उद्देश ठेवून मी काम करत राहिले. त्यामुळं मला सलग 5 वेळा म्हणजे 1992 पासून ते 2017पर्यंत ह्या परिसरातल्या लोकांनी मला निवडून दिलं. म्हणजे 25 वर्ष मी महानगरपालिकेमध्ये, माझ्या आयुष्यातली अर्ध आयुष्य मी महानगरपालिकेमध्ये घालवलं आणि लोकांचा एवढाच डोळ्यासमोर उद्देश होता की आपला उपयोग लोकांना झाला पाहिजे आणि आपण एक महिलासुद्धा चांगलं काम करू शकते, सामाजिक काम करू शकते, राजकीय काम करू शकते, सत्तेमध्ये राहून लोकांना मदत करू शकते आणि आपल्यापासून पण कुणीतरी प्रेरणा घेतली पाहिजे की बाबा ह्या अतिशय प्रतिकूल परिस्थितीतनं येऊन सुद्धा झगडत झगडत कुठल्याही राजकीय बॅकग्राऊंड नसताना सुद्धा इथपर्यंत त्या आल्या, तर माझी पण कुणीतरी प्रेरणा घेतली पाहिजे आणि मी सुद्धा त्यांना प्रोत्साहित केलं पाहिजे की बाबा चांगल्या लोकांनी ह्या क्षेत्रामध्ये आलं पाहिजे. हा माझा कायम उद्देश असायचा. आणि पुण्यासारख्या शहराची मी पहिली महिला महापौर होण्याचा मला मान मिळाला. मग त्या माध्यमातून तर अनेक महिलांना म्हणजे खूप आनंद झाला आणि ज्या काही गोष्टी महिलांशी निगडीत असतात किंवा ज्या बेसिक सुविधा महानगरपालिकेच्या असतात ते देण्याचं आम्ही प्राधान्य दिलं. आम्ही बाकीच्या कुठल्या गोष्टीत पडलो नाही की ह्याचं काय त्याचं काय. आम्ही ज्या सुविधा लागतात महानगरपालिकेच्या बेसिक सुविधा काय असतात की बाबा रस्ते चांगले असले पाहिजेत, पाणी असलं पाहिजे, ड्रेनेज स्वच्छ झालं पाहिजे, कचरा उचलला गेला पाहिजे, मुलांना खेळायला क्रीडांगण असलं पाहिजे, चांगली शाळा असली पाहिजे, ह्या ज्या गोष्टी आहेत याला आम्ही खूप भर दिला. आणि त्या माध्यमातून क्रीडांगण असली पाहिजे, गार्डन चांगले असल्या पाहिजेत, शाळा चांगल्या असल्या पाहिजेत, हा डोळ्यासमोर उद्देश ठेवून त्या पद्धतीने आम्ही आमच्या 25 वर्षामध्ये अतिशय चांगलं काम केलं. म्हणूनच आम्हाला लोकांनी परत परत संधी दिली. आणि हे 25 वर्ष काम करत असताना, महानगरपालिकेतलं काम करत असताना सुद्धा महिला संघटन वाढलं पाहिजे, बचत गट वाढले पाहिजेत. बचत गटाच्या माध्यमातून ज्या भगिनी एकत्र येतात, म्हणजे पूर्वी कसं अशा कशाला तरी कुठंतरी गेल्या का भाजीला वगैरे तसेच एकत्र यायच्या आणि त्या गप्पा मारायच्या. पण ह्या बचत गटाच्या माध्यमातून काय झालं, त्या सगळ्याजणी एकत्र आल्या आणि त्यांच्या विचाराची देवाणघेवाण होऊ लागले. मग कोणावर अडचण आली तर त्या म्हणू लागल्या की त्यांना असं वाटायला लागलं की नाही बाबा माझ्याबरोबर ह्या माझ्या भगिनी आहेत बरं का, काही झालं तर माझ्यासाठी ह्या मला मदत करायला येऊ शकतात. हा जो आत्मविश्वास आहे हा आत्मविश्वास या बचत गटाच्या माध्यमातून त्या महिलांमध्ये वाढला. आणि हेच आमची जमेची बाजू आहे की आम्ही कोणाचा तरी आत्मविश्वास वाढवला, आम्ही कोणाला तरी स्फूर्तिदायी ठरलो की आमच्यामुळं कुणीतरी प्रेरित होऊन चांगलं काम करू लागलं किंवा एखाद्याचा चांगला संसार मार्गाला लागला किंवा आमचा त्यांना उपयोग झाला आणि त्यांच्यापासून सुद्धा ज्या त्यांच्या अडचणी, ज्या त्यांच्या गरजा आहेत की बाबा ह्या किती प्रतिकूल परिस्थितीमध्ये ह्या या सगळ्या गोष्टींवर मात करून आपला चांगला संसार सांभाळत असतात, आपल्या मुलांना चांगलं शिक्षण देत असतात. आणि बऱ्याचशा गोष्टी मुलं जी मुलं किंवा ही अशी माझ्या सान्निध्यात आली त्यांना तर खूप सुधरवायचं काम केलं मी. मी कधी 25 वर्षामध्ये कधी माझ्याकडे कोणी तक्रार घेऊन आलं तर पोलीस चौकीला मी नाही जाऊ दिलं. बसून मी मिटवायचा प्रयत्न केला. बसा बाबा इथं, तुमचे काय असतील तर प्रश्न इथं सोडवा. पोलीस चौकीला गेलं तर काय होतं तुम्हाला पण माहिती आहे. त्याच्यापेक्षा आपल्या आपल्यात मिटवून घ्या. रोज आपली तोंडावर तोंड पडणार आहेत, आपल्याला एकत्र मिळून काम करायचं आहे, तर वाद घालत बसू नका. आणि बरीचशी लोकं ऐकायची आणि बरीचशी मुलं सुधरवण्याची मला संधी मिळाली. म्हणजे खूप लोकांना मी चांगल्या चांगल्या मार्गाला लावलं, चांगलं सुधरवलं. ते सुद्धा माझं खूप हे करतात की आम्ही ताईंच्यामुळे सुधारलं. तेवढं तीच माझी पुण्य आहे आणि तेच मी आयुष्यामध्ये कमवलं. त्या शैक्षणिक संस्था असतील त्या माध्यमातून मुलांना सगळ्यांना म्हणजे जी काही मदत मला करता येईल, म्हणजे शिवाजी मराठा सारखी संस्था असेल किंवा अखिल भारतीय मराठा शिक्षण परिषदेसारखी शिक्षण संस्था असेल, ह्यामध्ये सर्वसामान्य मुलांना ॲडमिशन मिळवून देणं, त्यांच्या फीची वगैरे तरतूद करणं किंवा त्यांना चांगलं शिक्षण कसं देता येईल ह्या माध्यमातून आपण खूप प्रयत्न केला. बँक असेल आमची राजर्षी सहकारी बँक असेल, त्या बँकेच्या माध्यमातून गोरगरीब जनतेला ज्यांना चांगला व्यवसाय करू इच्छितात तर त्यांना कुणी नॅशनलाइज बँका जवळ करत नाहीत, पण अशा कोऑपरेटिव्ह बँकाच्या माध्यमातून त्यांना प्रोत्साहित करून व्यवसाय करा, नोकरी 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 करत बसू नका. बरेच जण येणारे असतात की नोकरी द्या नोकरी द्या, पण सगळ्यांना आपण काही नोकरी देऊ शकत नाही. तर तुम्ही व्यवसायाच्या माध्यमातून एकत्र व्यवसाय करायला शिका. हा जो आम्ही त्यांना जे सांगितलं तर ते बऱ्यापैकी लोकांनी ते शिकलं आणि बऱ्यापैकी लोकांनी ते करायला घेतलं. म्हणजे खूप समाधान मला सुद्धा मिळालं आणि माझ्यामुळं काही चांगल्या घटना घडू शकल्या किंवा काही प्रोत्साहित झाल्या. माझ्या आठवणी लोक, आता जसं तुम्ही संगीताचा व्हिडिओ घेतला, तिने जे सांगितलं तिने वस्तुस्थिती सांगितली, म्हणजे आपल्या पाठीमागं आपलं कोणीतरी कौतुक करतं हेच माझ्यासाठी माझं भांडवल आहे किंवा हीच माझी देणगी, हेच मी नेहमी राजकारणामध्ये हे करत आलेली आहे, सांभाळत आलेली आहे. आणि एक आपण तत्व ठेवायचं की आपण कुणाचं वाईट करायचं नाही आणि कुणी आपलं करायला आलं तर आपण त्यांना समजून सांगू शकतो आणि नाही ऐकलं तर मग शेवटचा पर्याय असतोच की बाबा तू माझ्या एक गालात मारलं म्हणजे मी काही गांधीजी नाही आहे, तर मी पण दुसरा गाल काय पुढं करणार नाही. हां, तर मग अशा पद्धतीने म्हणजे आम्ही ज्या क्षेत्रात वागतो त्या क्षेत्रामध्ये आम्हाला थोडंसं हे सांभाळावंच लागतं. पण मला तसा कधीच कुणाचा अनुभव आला नाही, कधीच नाही. मी एकटी सगळीकडे फिरते. म्हणजे काही बरीच लोक राजकारणी लोकांना खूप हौस असते गर्दी करून मागे घेऊन फिरायची लोक वगैरे, पण मला कधीही तसं वाटलं नाही. मी एकटी कुठेही महानगरपालिकेत गेले तरी एकटी असते, मला कशाचीही भीती वाटत नाही. मी माझ्या भागामध्ये जिथं लोक म्हणतात की अरे त्या भागामध्ये गेलं तर कसं काय असं तसं, पण त्या भागामध्ये सुद्धा मी एकटी जाते, कारण त्या लोकांचा माझ्यावर विश्वास आहे आणि माझा त्यांच्यावर आहे. त्यांना माहिती ही बाई काही करत नाही, हिने कधी आपलं नुकसान नाही केलं ना, कधी कोणाचं घर पाडलं ना कोणाचं कशाला अडचणी निर्माण केल्या, ना कुणाचं वाईट केलं, कधीच नाही केलं. त्यामुळे मला कशाची भीती वाटत नाही. आणि त्या लोकांना पण वाटतं की ह्यांना काय बाबा, ह्यांनी कुणाचं नुकसान नाही केलं तर कशासाठी यांचा रागराग आपण करायचा. त्यामुळे कुणी मला तसंच समजलं नाही आणि केलं नाही आणि हीच माझी पुण्याई करत. म्हणून मी खूप असा गाजावाजा कुठल्याही माझ्या कामाचा किंवा मी कुठं तर चालले तर मला कोणी असं हे हे नाही म्हटलं पाहिजे. पण मी टू व्हीलरवर फिरत असताना बरेच लोक मागणं मला म्हणत असतात, अरे ह्या माझी महापौर होते बरं का. म्हणजे त्यांची मुलं वगैरे बसलेली असतात ना, त्यांना सांगतात ह्या माझी महापौर आहेत बरं का. तेच मी कमवलंय. म्हणजे ते मोठी पिढी तर ओळखतीच, पण त्या छोट्या पिढीला ते सुद्धा सांगतात की बाबा ह्या माझी महापौर आहेत बरं का. म्हणजे अशा पद्धतीचा माझा जीवन प्रवास खूप चांगला हे मी हे केला आयुष्यामध्ये. खूप चांगलं मला वाटलं की ह्या दोन्ही हे करत असताना, म्हणजे कुटुंब सांभाळत असताना सुद्धा आणि राजकारण करत असताना सुद्धा, सामाजिक कार्य करत असताना सुद्धा मी समाधानी. म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये मी कोणाला तरी चांगली मदत करू शकले, मी कोणाला तरी सुधरवू शकले आणि मी काही लोकांच्याकडनं प्रेरणा घेऊ शकले, काही लोकांच्याकडनं स्फूर्ती घेऊ शकले. त्यांचाही आदर्श खूप लोकांचा मी माझ्या डोळ्यासमोर आदर्श ठेवून मी काम करत राहिले. त्यामुळे मला चांगले विचार माझ्या डोक्यामध्ये आले आणि चांगले विचार आल्यामुळं चांगलंच करत राहिले. एवढंच मी या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छिते. परत तुमचं आठवणी हे चॅनल जे आहे त्यांचं मनापासून अभिनंदन करते. कारण तुम्ही माझी तर घ्याल, मी तर कशी सगळ्यांना माहिती, पण तुम्ही त्या आमच्या कोष्टी मावशीची जी घेतली, ज्या शिक्षिका होत्या, 35 वर्ष त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षिका म्हणून काम केलं, पण त्या कधी बोलल्या नाहीत, त्यांना कधी कधी विचारलं नाही. त्या आपलं शिकवणं आणि घरी जाणं, म्हणजे ते अशा चार चौघात पण बोलल्या नाहीत. पण तुम्ही त्यांचे व्हिडिओ घेतला आणि त्या व्हिडिओला 20,000 लाईक मिळाल्या. म्हणजे त्यांच्या आयुष्यामध्ये केवढी मोठी अचिव्हमेंट आहे ही. अशा एखाद्या सामान्य महिलेला त्यांच्या आठवणी तुम्ही दाखवल्या लोकांच्या पुढे म्हटल्यावर 20,000 लाईक म्हणजे साधी गोष्ट नाही ना. खूप चांगलं काम तुम्ही करताय आणि अशाच महिलांची तुम्ही ज्यांना लोकांच्या समोर आलं पाहिजे, लोकांच्या समोर त्यांची ओळख झाली पाहिजे, अशा महिलांची तुम्ही हे करा, घ्या. आमच्या शुभेच्छा राहील. काय असेल तर आम्ही तुमच्या बरोबर. धन्यवाद.
नमस्कार. आज आपल्याबरोबर भेटीसाठी आपल्या पुण्याच्या पहिल्या महापौर म्हणजेच माजी महापौर कमलताई व्यवहारे यांच्याबरोबर आपली बातचीत झाली. मला अतिशय आनंद होतो त्यांची ही सगळी आठवण ऐकताना ना, किती साध्या आणि सोप्या शब्दात त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलंय. मला अपेक्षितही नव्हतं की इतकं साधं आणि सोपं सांगतील. मला असं वाटलं की खूप सारी कामं ऐकायला लागतील, पण तसं नाही केलं त्यांनी. त्यांनी अगदी सुंदर आणि सोप्या शब्दात सांगितलं की तुम्ही कोणाचं वाईट करू नका, तुमचं वाईट होणार नाही. आणि ही माझ्यासाठी प्रेरणा आहे.
मी पुन्हा एकदा ताई तुमचं अभिनंदन करते आणि खरोखर तुमच्या कार्याला सलाम करते.
आम्ही तुमचे अभिनंदन करतो. खूप चांगले, तुम्ही उत्स्फूर्तपणे कुठल्याही हेतू मनामध्ये न ठेवता हे चांगलं काम करताय, त्याबद्दल तुम्हाला मनापासून शुभेच्छा.
अगदी. Thank you, thank you. आणि मला पुन्हा एकदा सांगावं असं वाटतंय की ताईंचं काम बघा, माणसाने माणूस बघावा, बाकी काही बघू नये. एवढीच प्रेरणा मी इथे घेते आणि सगळ्यांचा निरोप घेते. धन्यवाद.